महापरिनिर्वाण दिवस हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्यतिथीचा दिवस आहे, जो दरवर्षी 6 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. या दिवशी सामाजिक न्याय आणि मानवी हक्कासाठी केलेल्या त्यांच्या अतुलनीय योगदानाचा आदर करण्यासाठी देशभरातून लाखो अनुयायी मुंबईतील चैत्यभूमीवर जमतात. महापरिनिर्वाण या शब्दाचा अर्थ मृत्यूनंतरचे निर्वाण असा होतो आणि तो बौद्ध धर्मातील एक महत्त्वाचा शब्द आहे. पनवेल महापालिका हद्दीतील Kamothe शहरातील Kamothe पोलीस चौकात महामानवाला अभिवादन करण्यासाठी आमदार विक्रांतदादा प्रतिष्ठानतर्फे अभिवादक राहुलजी बोर्डे यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले होते. यावेळी विधान परिषदेचे आमदार विक्रांतदादा पाटील यांनी कामोठ्यातील विविध ठिकाणी जाऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी विक्रांतदादा प्रतिष्ठानचे अध्यक्ष राहुल बोर्डे यांच्यासह मित्रपरिवार उपस्थित होता.